नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी 7 एप्रिलचा अल्टिमेटम. अतिक्रमणधारकांनी जर अतिक्रमण काढलं नाही तर नगरपालिका व इतर विभागाच्या वतीनं कोणतीही सूचना न देता अतिक्रमण काढणार. होणाऱ्या नुकसानीला अतिक्रमणधारक जबाबदार राहणार. लाऊडस्पीकरद्वारे 4 दिवसापासून मेहकर शहरात अतिक्रमणधारकांना करण्यात येत आहेत सूचना. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरात मुख्य रस्त्यासह इतर विविध रहदारीच्या रस्त्यावर व गावामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अतिक्रमण झाल्याचं दिसून येत आहे. या अतिक्रमणामुळे रहदारीस व इतर विकास करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. या संदर्भात नगरपालिका महसूल विभाग, MSRDC विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग व इतर विभागाच्या वतीनं 2 एप्रिलपासून अतिक्रमण मोहीम हाती घेण्यात आली आहे. या संदर्भात व्यापारी व अधिकारी यांची 4 एप्रिल रोजी बैठक सुद्धा झाली. मात्र बैठकीमध्ये पाहिजे तसा तोडगा निघाला नाही. मेहकर शहरातील अतिक्रमण 100% निघणार अशी चर्चा आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या माध्यमातून व इतर सर्व विभागाच्या माध्यमातून अतिक्रमणधारकांचे नुकसान होऊ नये यासाठी 4 दिवसापासून लाऊडस्पीकरद्वारे सूचना करण्यात येत आहेत. 7 एप्रिलपर्यंत अतिक्रमणधारकांना स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जर 7 एप्रिलपर्यंत अतिक्रमण काढलं नाही तर नगरपालिका व इतर विभाग कोणतीही पूर्वसूचना न देता अतिक्रमण काढणार आहेत व जर अतिक्रमणामुळे अतिक्रमणधारकांचे काही नुकसान झालं तर त्याला नगरपालिका व इतर विभाग जबाबदार राहणार नाहीत, अशा सूचनासुद्धा लाऊडस्पीकरद्वारे देण्यात येत आहेत.
मेहकर शहरातील सर्व अतिक्रमणधारक यांना या जाहीर सूचनेद्वारे कळविण्यात येते की मेहकर नगर परिषद हद्दीतील डोणगाव रोडवरील ITI college ते जानेफळ चौक ते जिजाऊ चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका ते खालचे बस स्टँड ते लोणार फाटा तसेच जानेफळ चौक ते कंचन महालपर्यंत तसेच जिजाऊ चौक ते मेन बस स्टँड ते सोनाटी रोड सर्व्हिस लाईनवरील तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका ते अंजाना चौक ते इमामबाडा चौक ते माळीपेठ ते श्री बालाजी मंदिरपर्यंत अतिक्रमण काढण्याबाबत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ कार्यालय मेहकर व राष्ट्रीय महामार्ग विभाग MSIDC तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय मेहकर व तहसील कार्यालय मेहकर तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग मेहकर व पोलीस स्टेशन मेहकर व नगर परिषद कार्यालयामार्फत संयुक्तिक मोहीम राबविण्यात येत आहे. तरी मेहकर शहरातील सर्व अतिक्रमणधारकांनी सरकारी रस्त्यावरील दुकाने, हातगाडी, लोखंडी कॅबिन, पक्के अतिक्रमण साहित्य वस्तू दिनांक 7/4/2025 पर्यंत काढून घेण्याचे करावे. अन्यथा उपरोक्त नमूद साहित्य अतिक्रमण आपण स्वतः न काढल्यास सदर अतिक्रमण काढता वेळेस झालेल्या नुकसानास खर्चाची जबाबदारी आपल्यावर राहील. तसेच आपल्या विरुद्ध फौजदारी कारवाई प्रक्रिया करण्यात येईल, याची गंभीर नोंद घ्यावी. आदेशावरून मुख्य अधिकारी, नगर परिषद मेहकर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.